जातोय की ज्याची नुकसान कारखान्याची होती, पर्यायाने सभासदांची होती, तिथं संचालक बोर्डाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जो आता ऊस जो बाहेर सभासदांचा ऊस जो बाहेर चाललेला आहे, ही निश्चित गोष्ट खरी आहे. वास्तविक संचालक बोर्डाने इथंसुद्धा बारकाईने त्याचा अभ्यास केला पाहिजे की आपल्या कारखान्याच्या परिसरातला एवढा गेले पाच सात वर्ष चांगला भाव देत असतानासुद्धा आपल्या परिसरामधनं सभासदांचा ऊस बाहेर का जातो आहे, याचं आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. कारण माळेगाव कारखान्याची तुम्ही जर का माहिती घेतली तर माळेगाव कारखान्यातला सभासदाचा ऊस नव्याण्णव टक्के हा बाहेर जात नाही. मग सोमेश्वरचाच ऊस बाहेर का जातो, याचं आत्मपरीक्षण हे चेअरमन संचालक बोर्डाने केलं पाहिजे. आणि त्या दुरुस्ती जर का झाली तर मला वाटत नाही की सोमेश्वर कारखान्याचा सभासदांचा ऊस बाहेर जाईल.